आशिष शेलार यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांनी असं सांगितलं की महाविकास आघाडीला खूप मोठा फायदा झाला राज ठाकरेंवर सुद्धा त्यांनी असं सांगितलं की मला फक्त हिंदूच मतदार दुबार मतदार दिसले का आता मला असं वाटतं जो फोटो मी ट्विट केला तो अत्यंत बोलका आहे आणि अमित साठम यांच्या मतदारसंघामधला जो एक मतदार यादीतला उतारा आहे तो मतदार यादीतला उतारासुद्धा मी ट्विट केलेला आहे मला असं वाटतं तो उतारासुद्धा बोलका आहे आणि त्याच्यामध्ये जे म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये जर आपण मतदाराचं नाव बघितलं तर तो यादी भाग क्रमांकही मी तुम्हाला सांगू शकतो अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघ आहे जिथले आमदार सध्या अमित साठम आहेत नाव आहे शेख बनू इस्माईल शेख शेख बनू इस्माईल शेख घर क्रमांक अम्माकीचं म्हणजे काय ते मला आम्ही साठा मत जास्ती चांगल्या पद्धतीने सांगू शकतील त्यामुळे आम्ही कुठला मतदार दाखवले आहेत कुठले नाहीत मला असं वाटतं महत्वाचा मुद्दा आहे दुबार मतदार हा दुबार मतदार असतो बोगस मतदार हा बोगस मतदार असतो त्याला जात धर्म भाषा हे काहीही नसतं आणि सन्मान्य राजसाहेबांनी जे सांगितलंय बोगस मतदाराला आम्ही त्याच पद्धतीची ट्रीटमेंट देणार मग तो कुठले जाती धर्माचा असतो पण जाणीवपूर्वक याच्यात हिंदू मुस्लिम सिख इसाई करायचं हे भाजपचं नॅरेटिव्ह पसरवण्याचं साधन आहे मला असं वाटतं ते या ट्विटमधनं आम्ही उघडं केलं आहे की कि किती खोटारडे आणि दूतोंडी हे भाजपचे नेते आहेत तुम्ही आशिष शेलारांचा उल्लेख आशिष शुद्धी असा ट्विटच्या ह्याच्यात केला एक फोटो देखील इफ्तार पार्टीचा फोटो ट्विट नाही इथे म्हणायचं मुस्लिम मतदार आम्ही मुस्लिमांचं काल मला त्यांचं एक वाक्य आठवतं शेलारांच्या प्रेस कॉन्फरन्समधलं जस्टिस फॉर ऑल आणि अपीजमेंट फॉर नन असं ते म्हणाले म्हणजे कोणाचंही तुष्टीकरण नाही सगळ्यांना न्याय मला असं वाटतं जो फोटो आहे तो तुष्टीकरणाचा फोटो आहे का जस्टिसचा फोटो आहे एकदा आशिष शेलारांनी सांगाव हो। नाही त्यांचं म्हणणं असं होतं की राज ठाकरे आमचं म्हणणं आहे तुम्ही यादी बघायला आलात का तिथे अख्खा गट्ठा होता त्याच्यात एकदा या यादी बघा आणि मग काय ते बोला जे काय झालंय सध्या आशिष शेलारांना कोणी विचारत नाही त्यांचं मुंबई अध्यक्षपद सुद्धा गेलंय त्या एनसीए मध्ये सुद्धा त्यांचा त्यांना कोण विचारत नाही

आणि एका प्रभागातले हे बावीसशे मतदार आहेत आणि ते नव्याण्णव टक्के जे मतदार आहेत ते मुस्लिम मतदार असल्याचं दिसून येत आहे त्यामुळे कुठेतरी हे जे भारतीय जनता पक्षाच्या सांगितलं त्याला एक लागेल की एक मुस्लिम आमदार मला असं वाटतं की सगळेजण याच्यामध्ये दुबार मतदार या विषयावर हो बोलतायत हिंदू मुस्लिम करायचं हे नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम भाजपचं आहे जे त्यांनी विधानसभेला केलं कट्टंगे तो पट्टंगे त्यातली पुढची स्टेप हे आत्ता करायचा प्रयत्न आहेत त्याला जनता अजिबात भीक घडणार नाहीये काल प्रकाश सुर्वे यांनी दोन दिवसापूर्वी वक्तव्य केलं की मराठी माझी आई तर उत्तर भारतीय माझे मावशी आहे मराठी मी तरी चालेल पण इकडचे जंगलेमध्ये अशा प्रकारचं वक्तव्य केलं चालेल पाहिजे कारण मावशीची शिवसेनेचे कमांडर होते आता मला वाटतं लाचार सेनेचे कमांडर झाले मतांच्या लाचारीसाठी केलेलं स्टेटमेंट आहे आणि या लाचारांना मराठी माणूस येणाऱ्या निवडणुकीत धडा शिकवेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षामार्फत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मतदार मत उमेदवार उमेदवारांशी ती काम सुरू आहे तुमच्या पक्षामार्फत असं काही सुरू आहे का आमचं जे काय आहे ते आमचं आम्ही करू आणि योग्य वेळी तुम्हाला सांगू

काय नेमकं झालं म्हणजे तो माणूस काय असं अट्टल गुन्हेगार वाटत नाही की लोकांना था तो काय किडनॅप करेल किंवा काय असं काय त्याची बॅकग्राऊंड पण नाही आहे असं असताना त्याचा एन्काउंटर झाला मे बी पोलिसांना तो धोका वाटला म्हणून पोलिसांनी एन्काउंटर केला मला माहीत नाही काय आहे पण या संपूर्ण प्रकाराची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे की खरोखर एन्काउंटर झाला का का पोलिसांनी कुठल्या कारणास्तव एन्काउंटर तो दाखवला या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे त्याची मागणी होती की मला एकदा केसरकरांसोबत काय मागणी होती आणि केसरकर का बोलले नाही केसरकरांनी त्याला आठ लाख रुपये दिले ते का दिले स्वतःच्या पदरचे घटना घटनाक्रमाची कर चौकशी झाली पाहिजे एखादा मंत्री काही संबंध उपोषण करतो एखाद्या व्यक्ती म्हणून स्वतःच्या खिशात आठ लाख देऊ शकतो का किंवा काही आतापर्यंत किती लोकांनी उपोषण केली आणि किती लोकांना केसरकरांनी पैसे दिले

त्यांच्या मावात भरत छेट आणि कामगिरी भिकार आहे की आम्ही पोलिसांना विनंती करतो की त्यांनी आरोपींना पकडून त्यांना शिक्षा झाली पाहिजे जर सरकारने न्याय केला प्रशासनाने न्याय केला तर ठीक आहे नंतर मनसेला आपल्या पद्धतीने न्याय करता येतो आणि आम्ही न्याय केलेला आहे जर भरत छेटना माहीत नसेल तर एकदा संजय निरुगमला विचारावं त्यांनी त्यांच्याच पक्षात आहेत ते महाराष्ट्रातील सर्व शहरांमध्ये वंदे मात्र म्हटलं गेलं पाहिजे असं राज्य सरकार आदेश नाही